नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती the roaming player. तर आज आपण आलो आहे पुन्हा एकदा NSD म्हणजेच न्यू हनुमान दिवटेवाडी राजापूर येथे. कालचा व्लॉग जर तुम्ही बघितला नसेल तर डे 1चा व्लॉग होता, आजचा हा डे 2चा व्लॉग असेल. काल आपली आणि टॅटूची पहिलीच मॅच झाली, ओपनिंग मॅच झाली, त्याच्यामध्ये आपण जिंकलो आणि टॅटू हरला. स्मिथची सुद्धा काल एक मॅच झाली, त्या मॅचमध्ये स्मिथसुद्धा हरला आहे. तर आज मॅच आहे आपली आणि स्मिथची मॅच आहे. आत्ता जी चालू मॅच आहे ह्या मॅचनंतर आपली मॅच होणार आहे. तर आता आपण पोचलो सगळे ग्राउंडवरती. मी, टॅटू, स्मिथ, ते कौस्तुभ आहे, असे सगळे पोचलो आहे ग्राउंडवरती. तर आता बघूया ह्या मॅचमध्ये काय होतं आणि ह्या मॅचनंतर आपली मॅच आहे, तर बघूया त्या मॅचमध्ये काय होतं आहे. तर जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ज्यांना कोणाला क्रिकेटचे व्लॉग्स आवडत असतील त्यांनी आपल्या व्लॉग्सला लाईक आणि शेअर नक्की करा. तर बघूया आता पुढच्या मॅचमध्ये काय होतं ते. आजच्या दिवसातली पहिलीच मॅच चालू आहे. एक बॉल आणि 2 रन्स पाहिजेत.
1-2 1-2 असं समीकरण.
एक बॉल 2 रन्स.
पुन्हा एकदा निनाद गोलंदाजी एंडवर सज्ज होतोय. आपल्या गोलंदाजी मार्कवर सुंदर चेंडू आहे. हा, इथे मात्र संदेशीकरण एका धावेने विजय मिळालेला आहे. एक धाव किती महत्वाची असते.
आणि एक बॉल एक रन, एक रन झाला आणि मॅच झाली आहे टाय. दोन्ही संघांना एक एक पॉईंट मिळाला आहे. आता आपली मॅच चालू होणार आहे, 5 मिनिटांमध्ये चालू होईल.
नाणेफेकीचा कौल रत्नागिरीचा वंडर बॉय राज तोडणकर यांच्याकडे गेलाय. सर गौरव जाऊ नका प्लीज, जर असं थांबाय, जास्त वेळ मी घेणार नाही. टॉस आपण जिंकलाय, काय निर्णय असेल?
नाणेफेक जिंकलोय, प्रथम फलंदाजीचा आमचा निर्णय असेल.
किती धावा जमवण्याचा मानस आपला असेल या ठिकाणी?
काल आम्ही जसं म्हटलं होतं एक 40 ते 45 धावांपर्यंत आम्ही पोहोचू प्रथम फलंदाजी करताना, तसंच आजसुद्धा एक 40 ते 45 धावांपर्यंत पोहोचण्याचा नक्की प्रयत्न असेल.
नक्कीच, धन्यवाद.
रनआउटच्या स्वरूपात विकेट मिळाल्या होत्या. क्षेत्ररक्षण इथे मात्र आता थोडंसं चुकतंय. 4 धावांचा सिग्नल पंच अजित निकम सरांचा इथून आपल्याला पाहायला मिळतोय. आजच्या दिवसातील खास आकर्षण जसा
पहिली मॅच झाली आपल्या संघाची, तर स्मिथच्या संघाबरोबर आपली मॅच फुगवला नाही, ह्यांना फुगवला होता आम्ही, थोडक्यासाठी वाचले.
पहिल्या मॅच फुगवला आहे.
थोडीशी बॅटिंग नाही झाली आणि स्कोर कमी झालेला असताना पण मॅच जरा चांगली बनली होती, पण झाली, हरलो मॅच. आणि आता सोमची आणि मॅच आहे, फिरोजची पण मॅच होती, फिरोज पण हरला ही मॅच. आणि आता आहे सोमची आणि मॅच आहे, तर बघूया त्यांच्या मॅचमध्ये काय होतं आहे. आणि आपली अजून एक मॅच बाकी आहे ओंकार तारीच्या संघाबरोबर, तर बघूया त्या मॅचमध्ये काय होतं.
2 to go, 2 चेंडू असतील. आता मात्र पाहिलं गेलं तर बाईज बॅटनं काहीच नाही होत आहे, धावून पळून आज मात्र चेंडू एक, चेंडू एक धाव. मगाशी या संघाला एक टाय पाहायला मिळाला. आपण पाहिलं गेलं तर मगाशी या संघाला एक टाय पाहायला मिळाला होता. एक चेंडू एक धाव आणि रॉयल एट का आता मात्र खातं खोललेलं आहे.
फुलटॉस आहे, फटका चांगला, दमखम दाखवला. धावा मिळतील 4. चौकार आतापर्यंत पाहायला मिळते. टुटुगोचा सिग्नल इथे मात्र जरूर पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न इथे मात्र जरूर झाला. धावा मिळतील 4. 1 टू गोचा सिग्नल, पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न इथे मात्र क्षेत्ररक्षण चुकता. धावसंख्येत 4 ने भर पडली आहे. 6 चेंडू आणि 17 धावा अजूनही अपेक्षित आहेत. NSD कपचा थरार इथे मात्र माघारी परतावा लागेल. विकेट आहे. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न इथे मात्र जरूर फसला आणि स्टार रॉक्स पहिला धक्का इथे मात्र मिळत असताना आपण पाहिला. इथे मात्र जरूर पंच अजित निकम सर यांना खूप कष्ट घ्यावे लागलेत आणि सामना विजयी होत असताना आपल्याला पाहायला मिळतो डेंजरस रॉक्स संघ.
तर आत्ताच लीगमधली आमची तिसरी मॅच झाली. ओमकार धारलीबरोबर मॅच होती, मॅच जिंकलो. चांगली बॅटिंग झाली या मॅचला आणि स्कोअरसुद्धा चांगला झाला होता. 50 धावा झाल्या होत्या, 51 धावांचं टार्गेट होतं आणि बॉलर्सनी जो खूप चांगली गोलंदाजी केली आमच्या ह्याच्यामध्ये. बॉलिंग चांगली खूप झाली, चांगली खूप चांगली झाली. तर स्कोअर झाला होता आमचा 50, पण एक 15 की 16 रन्सनेच मॅच जिंकलो. पण मॅच जिंकणं हे महत्त्वाचं होतं. आता 3 मॅच झाल्या आमच्या लीगमधल्या, 2 मॅच जिंकलो आहे आणि 2 मॅच जिंकलो, दोन्ही मॅचमध्ये मॅन ऑफ the match मिळालं आहे. तर चांगली बॅटिंग होते. तर आता फिरोज आणि स्मिथची मॅच चालू आहे, लीगमधली शेवटची मॅच आहे. तर बघूया ह्या मॅचमध्ये कोण जिंकते, काय होते ते. आणि आता त्यांची मॅच झाली की निघू आम्ही थोड्या वेळामध्येच. तर बघूया आता काय होतं त्यांच्या मॅचमध्ये. तर झाली मॅच शेवटची, पण स्मिथ आणि फिरोजची मॅच होती. शेवटची मॅच स्मिथ हरला आणि <laughs> आता काय आता जेवायला आलो आहे. हे संदेश दादा आहेत, त्यांचं गेल्या वर्षी आपण यांच्याच टीममध्ये होतो आणि गेल्या वर्षी पण लकीली म्हणजे आपलं लक नव्हतं, अनलकीली आपण हरलो होतो. पण संदेश दादांचं राजापूरमध्ये हायवे किचन या नावाचं हॉटेल आहे. तर आता आपण हॉटेलला आलो आहे त्यांच्या जेवायला.
आणि स्मित हरलाय शेवटची मॅच, हातातली मॅच होती आणि शेवटच्या ओव्हरला 10 रन्स पाहिजे होते आणि हरला मॅच. तर आता जेवणार इथेच आणि जेवून मग घरी जाणार. तर हा व्लॉग मित्रांनो इथेच संपवतो. उद्या भेटूया NSDच्या व्लॉग 3मध्ये. उद्या Day 3 आहे, उद्यासुद्धा आपल्या 2 मॅच आहेत. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब नक्की करा. ज्यांना हे क्रिकेटचे व्लॉग्स आवडत असतील त्यांनी आपल्या चॅनलला लाईक आणि आपल्या या व्लॉगला लाईक आणि शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye, good night, take care.